ओरडू नको, तो बघ आशीर्वाद देतो.
अय, चला चला.
वाव, परतला तो.
खरं तर मडोरा गावातील हा हत्ती एकंदरीत आला कुठून, कसा आला, कशा पद्धतीने हा आज राहतोय, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही एक स्पॉट रिपोर्ट केलेला आहे आणि तो तुम्हाला आम्ही स्पॉट रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो. गोव्यातनं त्यांनी कशा पद्धतीने एंट्री केलेली आहे आणि तो सिंधुदुर्गात आला, सिंधुदुर्गात आल्यानंतर पहिल्या कुठच्या गावी आला, त्यांनी कुठे काय काय नुकसान केलं, कशा कशा पिकाची नासधूस केलेली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि हे दाखवण्याबरोबरच तुम्हाला वनविभाग अधिकारी काय बोलतायत, वनविभाग अधिकारी काय आश्वासन देत आहेत तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर मग बघूया हा व्हिडिओ.
ह्या साईडनं दिलं.
त्याका सांगलं कोणी औषध या.
हाड त्याचे हे करूया.
ए अडे आड ए ये.
आपण पाहतोय हा जो आता हत्ती आहे आलेला ओंकार, तो ह्या दिशेने उतरला होता. ही तुम्हाला दिसते की ही चाळ म्हणून तिथली एक स्थान आहे, त्या स्थानीतनं इथून बाहेर आला. गोव्यातनं इथून त्यांनी एंट्री मारली होती आणि तो आता असा येत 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 इथून तो रेडकवाडीच्या दिशेने असा फिरला. आणि हे पूर्ण जी शेती आहे ह्या शेतीची नासधूस झालेली आपण पण पाहतोय की ती मी एक स्पॉटवर जाऊन तिथे दाखवण्याचाही प्रयत्न करतोय की किती नासधूस झालेली आहे ती, कारण ही गोष्ट कुठेतरी वन विभागाच्या निदर्शनास आली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही स्पेशली ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा पुरावा म्हणून आम्ही दाखवतोय. ह्या हत्तीने इथे हा जो शेण त्याचा संडास केलेला आहे ते सगळं पूर्ण आम्ही आता गोळा केलेला आहे. त्यांनी हे इथले शेतकरी तुम्हाला दाखवत आहे काय परिस्थिती नेमकी आहे ती.
अरे.
त्याचे काय आता
हो. अरे हो, सकाळी गेलो. साहेबांना फोन करा आणि बोलवा.
हे हत्तीचं शेण दिसतंय आपल्याला. हे बघा, हत्तीचं पाऊल दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
साधारण ह्या दिशेने आपण पाहतोय हत्ती बाहेर जाण्याचा मार्ग दिसत आहे. गेलो ना बऱ्याच जणांका दिसतायत बघा, वन विभाग अधिकारी, शेतकरी हत्तीची पाळत धरताना हत्ती कुठे गेला हा बघत असताना आपण पाहतोय. आता ही हत्तीची जागा दिसते आपल्याला. हा हत्ती इथे थैमान घालून बसला होता. मला वाटतं हे अंदाज आहे की आताचा थोड्या वेळापूर्वी
दहा पंधरा मिनिट.
दहा पंधरा मिनिटापूर्वी आपल्याला माहीत असेल की इथे हा हत्ती बसलेला असावा असा इथे वनविभाग जे अधिकारी आले आहेत त्यांनी फिरताना बघितलं आणि त्यांना ते निदर्शनास आलेलं आहे की हा जो हत्ती आहे हा इथेच बसलेला असावा आणि सकाळी हा इथून कुठंतरी आपलं पलायन करण्याच्या तयारीत असावा असा त्यांचा अंदाज आहे.
हा.
दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा, भला मोठा माड त्यांनी पलटी मारलेला आहे. संशय आहे की तो रागाच्या भरात त्यांनी मारला असावा. आपल्याला दिसतोय की पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय की केवढा मोठा माड हा त्यांनी फिरवून टाकलेला आहे. दिसतंय आपल्याला कशा प्रकारे नुकसान केलेलं आहे ते. हत्तीचे पाय दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कशा पद्धतीने त्यांनी पावलं टाकीत गेलेलं आहे. आपण पाहताय की हत्ती ह्या दिशेने जसे जसे त्यांनी पावलं टाकली तशा पद्धतीने हे बघा, हे जे पाऊल आहे केवढं मोठं त्याचं पाऊल असेल आणि ह्या ठिकाणी हा इथे थांबल्याचा दिसतोय बघा, कारण ही पावलं दिसत आहेत तुम्हाला मोठमोठी. आता हत्ती कुठच्या दिशेने आला हे आज मी ह्या नदीपर्यंत पोचलेलो आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हीच ती दिसते ती समोरची पहा, तेरेखोल नदी तुम्हाला दिसत आहे. हत्ती ह्या दिशेने आलेल्याचा अंदाज आहे शेतकऱ्यांचा आणि तशा पद्धतीची इथे पावले उमटलेली दिसत आहेत. तो रस्ता त्यांनी बघा, हा रस्ता दिसतोय तो आलेला आहे असा एक वन विभागाचाही अंदाज आहे आणि इथे इथले जे आहेत शेतकरी त्यांचाही अंदाज आहे की हा हत्ती नक्कीच इथून आला असावा. पलीकडच्या दिशेने गोवा आहे, ह्या दिशेने सिंधुदुर्ग, तेरेखोल नदी आहे आणि तेरेखोल नदीच्या पात्रातनं तो तिकडून ह्या साईडला आला आणि सिंधुदुर्गात त्यांनी एंट्री केलेली आहे. आजपर्यंत हा हत्ती लो म्हणणं आहे की इथून गेला असावा, पण असं वाटत नाही की हा हत्ती नक्कीच गेला असावा. हा कुठंतरी दिवसा ढवळ्या ठाम मारून असलेला आहे किंवा दिवसा ढवळ्या तो झोप घेत असतो, त्या पद्धतीने तो झोपेत असेल असं नक्कीच वाटत आहे. म्हणजे हा हत्ती हा गोव्याच्या दिशेने न जाता हा नक्कीच इथे असावा असा शेतकऱ्यांचा ठाम विश्वास आहे आणि त्याच्याबरोबर वन विभागाला हो हो म्हणत त्यांना सहकार्य करत आहे. आताच लावलेले नारळाचे झाड उडवलेलं आहे हत्तीने.
पहाटे सहा वाजता किन्हेकरवाडी येथे त्याने नाचण्याच्या नाचण्याचं शेत होतं तिथं खाऊन तो सरळ
हां हां.
नासधूस करून
वादळ मार्गे चाळीत शेती बागायती म्हणजे कवाते तिथं त्याचं वावर सध्या दिसतोय.
चाळीत
कास सरपंच आणि गार्ड पण आमच्या आणि कास ग्रामस्थ इथं आम्ही ते वनरक्षक आहेत आणि आम्ही इथं पाहणी करतोय तो, कारण का तेरेखोलच्या जवळपास साईड साईडनं कडे लगत चालला आहे.
वनरक्षक
आम्ही त्याच्या पायाच्या ठशाप्रमाणे त्याचा शोध घेत आहे. साधारण असं वाटतंय की तो नदीत उतरल्याचा दाट संशय येतोय, कारण का गोवा मार्गे जाण्याची शक्यता वाटते इथनं. तरी आमचा शोध चालू आहे.
आणि इकडं लोकांची मळ्यामध्ये भरपूर ये जा असते.
नुकसान पण झालं आणि इथं बाग नारळाचं बागा असल्यामुळे लोकांची इथं येणं जाणं असतं, त्यामुळे त्यांच्या जीविताला पण धोका आहे. त्याची काळजी घेतोय आम्ही. सरपंच पण इथं आहेत, कारण काय आणि गार्ड पण वनरक्षक दल पण इथं आहे. सांगत आहे ग्रामस्थांना की येऊ नका सध्या, कारण का ओंकार हत्ती आपल्या भागात जिथं चाळी तेरेखोलच्या खाडी नजदीक इथं सध्या त्याचा वावर आहे.
आता लवकरात लवकर काहीतरी उपाय करावा.
नमस्कार, मी अ, वनरक्षक अ, प्रकाश रानगिरे. अ, अ, गेले दोन ते तीन दिवस झाले या ठिकाणी कास आणि अ, सातोशे गावामध्ये अ, अ, हत्ती ओंकार तवावर असे आहे.
अर्ध्याक जाऊन बघ,
तर वन विभागाची टीम, रेस्क्यू टीम तसेच ग ग्राम ग्रामस्थांच्या मदतीने अ, त्याला म्हणजे अ, जेणेकरून लोकवस्तीमध्ये येणार नाही, लोकांना काही न दुखापत होणार नाही याची काळजी घेऊन आम्ही त्याचे त्याला म्हणजे अ, जो अ, त्याला आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून तो वस्तीत येणार नाही.
अर्ध्याक जाऊन बघ. हा, राहू राहू शकते.
तर आज अ, आज रात सकाळी आम्ही आठ वाजल्यापासून ड्युटीवर आहोत. रात्रीची जी आमची टीम होती पंधरा जणांची, त्या त्यावेळेस रात्रीच्या वेळेस जो ड्रोननं ज्यावेळेस आम्ही पाहणी केली होती सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान अ, आम्हाला ह्या ह्या ठिकाणी लोकेशन मिळालेलं आहे त्याचं नदीच्या बाजूला. आता आम्ही पूर्ण त्याच्या पायांचा माग घेतला असता त्या पाय सदरच्या मागाच्या अनुषंगानं आमचं असं म्हणणं आहे की तो जो आहे हत्ती आहे, ओंकार हत्ती, तो ह्या नदीतून नदी क्रॉस करून पुढे गे गेल्याची गोव्यामध्ये गेल्याची अ, शक्यता आहे, नाकारता येत नाही.
गोव्यात गोव्यात शक्यता आहे.
करतो सातबारा, बाकी नकाशे तुमच्या लेवलला तुम्ही काढून घ्या.
हं. हं.
इथे अटी शर्तीवरती काहीच होत नाही शेवटपर्यंत. आता बघा, मागच्या वेळी ते आपले कुडके म्हणून त्यांची किती चार काय पाच पाच भाताची पूर्ण उडी जळून गेली, खाक झाली, अजूनपर्यंत काहीच नाही.
सहा सहा उडवी जळी भाताची, काहीच झालं नाही.
चालू आहे प्रोसिजर चालू आहे, उद्या बोलवतात परवा बोलवतात, हेच चालू असतं प्रशासनाचं.
अजून नुकसान नुकसान भरपाई आली नाही.
आणि तुमच्याकडे त्या हत्तीसाठी ठोस निर्णयच काय नाही. आता हत्ती आला तीन दिवस आहे शेतामध्ये, तुम्ही काय करताय माहिती आहे? आम्ही कशी गुरं घेऊन जातो आणि राखतो तिकडे ठेवले मळ्यामध्ये आणि बसतोय तिथे, तसं तुमचं चाललंय. ठोस निर्णय तुमच्याकडे काहीच नाही आहे. त्याच्यामुळे नुकसान भरपाईचं कसं करणार ते तुम्ही आम्हाला सांगा, नाहीतर लेखी काहीतरी द्या.
नाही, नुकसान भर
आमचं म्हणणं सातबारा घ्या, नकाशा वगैरे काय ते तुम्ही तुमच्या लेवलला काय ते बघा आणि सरसकट शेतकऱ्यांना देऊन टाका, पंचायती घालून काय ते घेऊ दे.
हां, कसं आहे, तुमची नुकसानी झाली हे मलाही माहिती आहे.
हो बघितलं
हात हाती तीन दिवस झाला इथं वावर आहे, भात नुकसानी असेल, नाचणी असेल, नारळ फळाची असेल नुकसानी, प्रत्येक ठिकाणी म्हणजे बऱ्यापैकी नुकसानी झालेली आहे लोकांची, नुकसानी झालेले बऱ्यापैकी लोकांचे लोकांचे झालेले बरोबर आहे.
लोकांचं आहे काय ते तुम्ही बघितलं आक्रोश. हो
परंतु याच्यामध्ये नुकसानीचा जो काय त्याचे जे काही नियम आहे, नियमामध्ये जे काही कागदपत्र असतील, जे काही कागदपत्र असतील, सातबारा असेल, नकाशा असेल किंवा हमीपत्र, बँक पासबुक, झेरॉक्स, आधार कार्ड, ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तर तुम्हाला आम्हाला द्यायला पाहिजेत.
हम्म. साहेब आता तुम्ही नियमाचं बोलतात ना, मग त्या हत्ती बित्तीला तुम्ही वनरक्षक आहेत ना, हत्तीला पण नियमाप्रमाणे यायला सांगा, तिकडे जायला सांगा ना.
त्या गोष्टी ऐका तर हां आपण नाही नाही हां नाही बरोबर आहे, नाही नाही हां
आता तीन दिवस तिकडे गोव्याला होता बरोबर, त्यांनी इकडे ढकललंय. आता ते किती दिवस आपल्याकडे येता कामा नये म्हणून काय करताय ते तुम्ही पण बघताय.
नाही बरोबर आहे की, परंतु ह्याच्यावर आपल्याला मार्ग काय काढायचा?
मग
तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही असं म्हणतोय का?
ह्या नियमाला कंटाळले अक्षरशः.
नाही नाही, तुम्हाला शेवटी कागदपत्रांची पूर्तता तर तुम्हाला करायला पाहिजे ना.
मी बोललो ना, तुम्ही आता स्वतः बघितलं, तुम्ही स्वतः आता आहेत, नुकसान झालं की नाही ते माड बागायतीचं काय झालं ते तुम्ही बघितलं, मग तुम्ही ते बघूनच काय ते सातबारा तुम्हाला देतो ना आम्ही, तेच बोलतोय.
हां होय बघितलं की, होय नुकसान झाली, हो झाली की.
तुम्ही तुम्ही सांगितलं ते हेच पाहिजे तेच पाहिजे तसं.
फक्त बरं मला सांगा, तुम्ही मला सांगा, तुम्ही नुसतं सातबारा जरी तुम्ही म्हणताय, नुसत्या सातबारावर कसं करू शकतो आपण तुमचं?
हां हां कसं म्हणजे तुम्ही या ना, पंचायती घालूया साहेब,
नाही नाही मग तेच मग तुम्हाला तेच सांगतोय, पंच यादी घालूया.
पंचायती घालूया आपण. बाकी डॉक्युमेंटसाठी तुम्ही नकाशे पाहिजे हे पाहिजे, तुम्ही सक्ती करू नका,
हां नाही नाही पण ते आता ते माझ्याकडून नाही ते ते शासन निर्णयच आहे तो, शासन निर्णयाप्रमाणे सांगतो तुम्हाला मी.
बरोबर ना? आता तुम्ही काय बोललात, आता साहेब तुम्ही काय बोललात, आम्ही तुम्हाला लगेच करून देऊ, हे लगेच होणार नाही, आम्हाला अनुभव आहे.
हां हां मी काय सांगतोय मी काय सांगतोय तुम्ही कागदपत्र तर द्या,
ते सातबारा ना,
ते हा सातबारा द्या, सातबारा द्या, बँक पासबुक, आधार कार्ड तर ते तर असेल ना तुमच्याकडे.
हा आणि हा एवढं देतो,
मग तुमच्या कारण अकाउंटवर तुमच्याच जायचे का आमच्या घ्यायचे नाहीत आम्हाला?
चालेल. ते तुम्हाला काय सांगतो, बाकी कुठली सक्ती करू नका, हेच पाहिजे तेच पाहिजे, ते नोंदी पाहिजे.
हां ते तर तुम्ही द्या ना. हां बाकी तुम्हाला नक तुम्हाला वैयक्तिक मदत सांगितलं ना मी, नकाशाच्यासाठी तुम्ही म्हणताय वेळ लागतोय, त्यांना मी स्वतः मी ऑफिसमध्ये जाऊन सांगतो, फोन जरी नाही लागला ना मी सांगतो काय त्यांना की ह्यांचं कोणाचं काम अडवू नका, काय असेल ते त्यांचे पटकन तुम्ही ताबडतोब देऊन टाका नकाशे, आलं लक्षात ना?
हा तुमच्या लेवलला साहेब काढून घ्या ना शेतकऱ्यां, बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल
आणि पंचनाम्याचे फॉर्म तुम्हाला ताबडतोब देऊन टाकतो, विषय संपला.
चालेल, द्या आजच देऊन टाका, आम्ही तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांचे यादीप्रमाणे देऊन टाकतो.
हां देऊन टाकतो. हो तुम्ही शेतकऱ्यांची नावं, नुकसानी
हम्म.
नावं सात
ज्यांची झाली ते याचा एक फोटो घेतो मी.
हम्म.
आता बऱ्यापैकी यांचे घेतले तुम्ही, ज्यांचे ज्याचे असेल सरसकट मग नुकसानी झाली त्यांचे फोटो घेता येईल आणि पाठवून देता येईल, काय अडचण नाही.
घेतले. चालेल, तेवढंच आम्ही म्हणतोय ना, अजून काय मग?
हा, ओके, काय अडचण नाही, काय काय अडचण नाही.
चालेल.
ओके,
सहकार्य करा.
आपण पाहिलं की आता इथे सातोसे आणि कास या भागामध्ये ओंकार हत्तीचा वावर चालू होता. सगळ्या मीडियांनी आपल्या परीने आपले बातम्या लावण्याचा प्रयत्न केला, तो दाखवण्याचा प्रयत्न केला, पण इथल्या ज्या ग्रामस्थांना काय त्रास झाला आणि कशाप्रमाणे त्यांनी ते तीन दिवस हा हत्ती इथे होता, ते तीन दिवसात कशाप्रमाणे त्यांनी त्रास काढलेला आहे आणि कुठच्या पद्धतीने वन विभागाची माणसं होती, काय केलं त्यांनी, कशा पद्धतीने त्यांना पळवण्याचा प्रयत्न केला, तो सगळा आढावा घेण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. Konkan Vision News चॅनलच्या माध्यमातून मी पूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की हत्ती आला आणि तो कसा गेला. नुसता गेला म्हणजे नाही, पण इथल्या लोकांचं जे काही नुकसान झालेलं आहे, इथल्या लोकांनी जी काय परिस्थितीवर मात करून आपले जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोक आज घरामध्ये सुरक्षित नाही आहेत, अशा पद्धतीचं वातावरण इथे निर्माण झालेलं होतं. त्या पद्धतीने आज आम्ही इथे आलेलो आहोत की खरोखरच काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने हे त्यांनी आज वन विभागाने आवर घातलेला आहे आणि हत्ती इथून पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बोलणार आहोत, रानगिरे साहेब आपल्यासोबत आहेत. रानगिरे काय म्हणतात, त्यांना काही प्रश्न विचारूया. नमस्कार रानगिरे साहेब, आपण पाहताय की आता ही सगळी तुम्हाला जनता दिसते, अतिशय त्रस्त आहे.
नमस्कार.
कास गावात, सातोसे गावात, त्यांच्या घरापर्यंत आता पशु हा वन वन विभागाचा वनातला पशु हा डायरेक्ट लोकांच्या अंगणापर्यंत जायला लागलेला आहे आणि अंगणात त्यांनी थैमान घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकारच्या माध्यमातून इथे काय केलं जाणार आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने ह्याची टेहाळणी केलात ते सांगा.
एक कास या ठिकाणी आज दोन ते तीन दिवस झालं हत्तीचा अ, वन्यप्राणी हत्तीचा वावर आहे आणि स या वावरमध्ये वावर करत असताना अ, बऱ्यापैकी लोकांचे म्हणजे भात शेती असेल, अ, नाचणी किंवा अजून इतर माळ असतील, म, पोपळे असतील, यांची बऱ्यापैकी नुकसानी झालेली आहे. आणि ब अशी ग्रामस्थांची अशी मागणी आहे की बाबा जी बी काय अ, हत्तीपासून नुकसान झालेली आहे ती त्यांना मिळावी अशी त्यांची सर्वांची मागणी आहे. परंतु याच्यामध्ये अ, त्यानुसार मी सदर अ, ठिकाणी फिरती करून किंवा पाहणी करून अ, पंचनामे करून अ, त्यांना म्हणजे अ, न- जे काय आवश्यक डॉक्युमेंट्स असतील, सातबारा असेल, नकाशा असेल, बँक पासबुक, आधार कार्ड, या ज्या काय डॉक्युमेंट्स असतील ते त्यांना एक सात दिवसाच्या आतमध्ये हजर करण्याचे समज दिलेले आहे आणि ते प्रकरण अ, तयार करून त्याच्या प- पुढील अ, म्हणजे नुकसान भरपाई मंजूर होण्यासाठी पुढील कार्यालयास सादर करण्याची तजवीज ठेव ठेवणार आहे.
आमच्यासोबत इथले सरपंच प्रवीण पंडित आहेत, त्यांनी आम्हाला हा सोबत घेऊन स्पॉट रिपोर्ट करण्यासाठी आवाहन केलं होतं की इथे तो स्पॉट रिपोर्ट होणं गरजेचं आहे, कारण नुकसान जे झालेलं आहे, कोणाचं सातबारा असतील, सातबारा नसेल किंवा काही असेल, पण बऱ्यापैकी लोकांचं नुकसान झालेलं आहे हे दिसतंय. त्याबद्दल त्यांना विचारूया, त्यांनी कशा पद्धतीचा ठोस निर्णय घेणार आहेत ते. प्रवीणजी,
आमचं एकच म्हणणं पहिल्यापासून की ते आले तेव्हा त्यांना विचारलं तुम्ही काय करणार आहेत. आता तो वन्य प्राणी आहे, ठीक आहे, नुकसान वगैरे करणार, पण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता बऱ्याच वेळी काय होतो, शेतकरी काय करतो, अं, त्यांच्या कार्यालयात जातो, उद्या या परवा या असं वारंवार माहिती असेल तुम्हाला अं, सांगत असतात. म्हणून त्यांना आता त्यांना विचारलं की तुम्ही तुमच्या अटी शर्ती अं, लादू नका, तुम्ही स्वतः तुम्ही बघितलं किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याच्यामुळे तुम्ही सातबारा घ्या, पंचायती घाला आणि तुम्ही त्यांना नुकसान भरपाई द्या.
आपण पाहिलं की आता प्रवीणजी होते सोबत, त्यांनी काय सांगितलंय, सरपंच या नात्याने ह्या गावच्या विकासामध्ये त्यांचा महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला आज इथे बोलवलं होतं की तुम्ही जरा एक स्पॉट रिपोर्ट करा आणि त्या स्पॉट रिपोर्टच्या माध्यमातून जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करा. कारण हत्ती आहे, हा पशु आहे, तो कुठून कसा जाईल काय येईल सांगता येत नाही, पण सगळे नियम हे आजपर्यंत सरकारने हे माणसालाच आणि खास करून शेतकऱ्याला घातलेले आहेत आणि हे निर्णय शेतकऱ्याला घातल्यामुळे शेतकरी कुठंतरी भरडला जातो, त्यांच्या मागे फिरता फिरता किंवा प्रशासनाची कार्यालयामध्ये धाव घेता घेता कुठंतरी तो तिथेच थांबला जातो आणि त्याला भेटणारी जी नुकसान भरपाई आहे हे भेटत नाही.
हम्म.
त्यामुळे आज हा जो रिपोर्ट आम्ही करतोय हा पूर्णपणे स्पॉट रिपोर्ट करतो याच्यासाठी की निदान इथल्या नुकसान भरपाईची तरी नुकसान भरपाई जी आहे ती भेटावी, त्या शेतकऱ्यापर्यंत पोचावी. हा एक प्रांजळ मताने सगळ्यांना विनंतीपूर्वक असा एक भाग आहे की ह्या वन विभागाने आजपर्यंत ही केलेली जी काय नुकसान भरपाई आहे ती पूर्णपणे सरसकट द्यावी, हेच आज सरपंचांचं म्हणणं आहे.
सर सर.
Yash Madhav, Konkan Vision News, कास.